आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली समाविष्ट गाव आणि सिंहगड रोड परिसरामधील विविध समस्यांविषयी सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली आहे. यामध्ये विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. पाणी पुरवठा, ड्रेनेज, कचरा यासारख्या मूलभूत समस्यांवरती चर्चा करण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त श्रद्धा पोद्दार यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मोरे यांनी या बैठकीमध्ये विविध विषय मांडले आहेत. त्यामध्ये नालेसफाई, कचरा, ट्रॅफिक आणि नवले ब्रिज इथे चालणारा वेश्या व्यवसाय असे अनेक प्रश्न मोरे यांनी तळमळीनं मांडले आहेत. चक्काजाम आंदोलनानंतर प्रशासनानं नऱ्हे परिसरामध्ये केलेल्या कामाबद्दल त्यांनी समाधान देखील व्यक्त केलं. या भागात आणखी स्ट्रीट लाईट्स आणि इतर सुविधा देण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावे असं आवाहन देखील केलंय. महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी मोरे यांनी मांडलेल्या विविध प्रश्नांवरती पुणे महानगरपालिका अधिकाऱ्यांना जाब विचारलाय आणि तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहे असं म्हटलंय. या बैठकीला सहाय्यक आयुक्त प्रज्ञा पोद्दार, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते राहुल पोकळे तसेच भूपेंद्र मोरे, सौरभ मते, सागर कोल्हे, विकास हगवणे, भाग्यश्री कामटे तसेच सायली टिळेकर, विठ्ठल सूर्यवंशी, राजेभाऊ जाधव, सूरज नांगडे तसेच विविध नेते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीदरम्यान झालेल्या विषयांवरती लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असे सहाय्यक आयुक्त प्रज्ञा पोद्दार पवार यांनी म्हटलंय.
वर्ष सव्वा वर्षापासून आम्ही दर दीड ते दोन महिन्यामध्ये ही वॉर्ड ऑफिसची बैठक आयोजित करत असतो. यामध्ये सर्व विभागाचे अधिकारी आणि ज्या नागरिकांचे तक्रार आहे ते तक्रारदार नागरिक, अनेक सोसायटीचे चेअरमन असतील, पदाधिकारी हे उपस्थित राहतात. आणि मला असं वाटतं फार मोकळेपणाने अशा पद्धतीच्या बैठका होत असतील की अधिकाऱ्यांच्या समोरच तक्रारदार आणि त्याचा पाठपुरावा या अनुषंगाने या बैठका घेतल्या जातात. ही जवळजवळ सातवी ते आठवी बैठक या वर्षभरातली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो. वॉर्ड स्तरावरून होणारी कामं सर असतील आणि महानगरपालिका अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व विभागाचे अधिकारी होते आणि भूपेंद्र मोरे हे आमचे चळवळीचे कार्यकर्ते. सत्ता असले तरी सगळेच प्रश्न मार्गी लागत नाहीत. बऱ्याच वेळा नागरिकांसाठी त्यांच्यासाठी ते प्रश्न सुटावे म्हणून रस्त्यावर उतरावं लागतं आणि सत्तेमध्ये काम करत असताना प्रशासनाचं सहकार्यही फार महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा सांगून प्रशासन ऐकलं नाही की या मार्गाने आंदोलन केलंय तर प्रश्न सुटत असतात, त्याच्यामुळे त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं. पण आतापर्यंत अनेक वेळा त्यांनी नागरिकांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलं असताना त्यामधून जवळजवळ शंभर टक्के यश त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे चळवळीच्या कार्यकर्त्याला माहीत असतं, जर सरळ सांगून ऐकलं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून नागरिकांसाठीचे प्रश्न मांडावे लागतील. पण तरीसुद्धा त्यांची जी जी काही मागणी असेल, या वॉर्डच्या बैठकीमधून असेल किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोतच. आणि जे काही प्रश्न मांडले ते कधी वैयक्तिक नाही तर नागरिकांसाठी आहे, त्याच्यामुळे नागरिकांचाही पाठिंबा तर आहेतच, पण त्यांनी मागणी केलेले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर राहू.
बस सातवी ते आठवी बैठक आहे. सातव्या आठव्या बैठकीपर्यंत तेच तेच विषय पुन्हा रिपीट होत आहेत. प्रलंबित विषय खूप आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल, ऐकले असेल की अधिकाऱ्यांकडनं सातत्याने सांगितलं जातं की नवीन गावांसाठी म्हणून कुठला निधी अजूनही अवेलेबल झालेला नाही आहे. आम्ही मागणी करतोय की ग्रामपंचायत आमची होती, ती व्यवस्थित होती, तसंच आम्हाला राहू द्या, आम्हाला महानगरपालिकेत नको. स्वच्छ संस्थेकडनं होणारा संपूर्ण कचऱ्याचा त्रास लोकांना संपूर्ण पाहताय तुम्ही की लोक रस्त्यावरती कचरा आलेला आहे, कचरा उचलला जात नाही आणि याच्या उपर जे कर्मचारी काम करतात यांची भाषा लोकांशी बोलण्याची व्यवस्थित नाही आहे. या उपर ड्रेनेज वाहत आहे, नळाला पाणी नाही आहे, कुठे स्ट्रीट लाईट नाही आहे, वाहतुकीची कोंडी, अनेक समस्या आणि वाढतं टॅक्स, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबत वारंवार आम्ही बैठकीमध्ये हे मुद्दे मांडतोय. काही प्रमाणामध्ये आता तुम्हाला म्हटलं तसं की मी पूर्वी की रास्ता रोको केल्यानंतर काही गोष्टी घडायला सुरुवात झाली, म्हणजे होणार असतं, इच्छाशक्ती नाही आहे. ती इच्छाशक्ती पैदा करण्यासाठी म्हणून ही बैठक होती. खडाजंगी बरीच झाली. अंततः आयुक्त साहेबांना शेवटी आदरणीय रुपालीताई चाकणकरांनी फोन लावला, त्यांनी सात किंवा नऊ तारीख कन्फर्म केली आहे. त्यावेळेस आयुक्त साहेबांकडे ही बैठक लागेल. कदाचित काही प्रलंबित आमचे जे मोठे विषय आहेत ते बहुतेक त्या बैठकीमध्ये सुटण्याचे जास्त चान्सेस आहेत. आहे, नळाला पाणी नाही आहे आणि जिथं महानगरपालिकेच्या संहितेमध्ये लिहिलेलं आहे की महानगरपालिकेच्या भागांमध्ये जिथं त्यांना पाणी पुरवठा करणं शक्य नाही आहे तर तिथं त्यांनी मोफत पाण्याच्या टँकरनी पाणी द्यायचं आहे. पण वास्तव काय आहे की आता तुम्ही ऐकलं असेल बैठकीमध्ये दीड ते दोन लाख उमरा असणारं आमचं गाव आहे आणि त्याच्यामध्ये अधिकारी सांगतात की फक्त सात टँकर आम्ही नऱ्यासाठी देतोय, तेही दिवसाआड आहेत. म्हणजे सात टँकर म्हणजे सत्तर हजार लिटर पाण्यामध्ये संपूर्ण नऱ्याचा पाणी प्रश्न कसा सोडवणार हा मोठा विषय आहे. ड्रेनेजचा इश्यू खूप मोठा आहे, भटके कुत्र्यांचा विषय खूप मोठा आहे आणि महत्त्वाचा विषय जो मी मांडला की ज्याचे सगळे पुरावे मी आता तुमच्यासमोर पोलिसांना दिले की नवले पुलाखाली चालू असणारा वेश्या व्यवसाय, याच्याबाबत सहजपणे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ह्या सगळ्या जर गोष्टी उपलब्ध होत असतील की कोण एजंट आहेत, कुठल्या हॉटेलमध्ये हे व्यवसाय चालतात आणि कशा पद्धतीने व्यवसाय चालले जातात, त्यांचे फोन नंबर आहेत, त्यांचे फोटोज आहेत, हे सगळे मी आता पोलिसांना दिलेत. त्याच्यावरती कारवाई करावी अशी इच्छा आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ही माहिती मिळवणं एवढं अवेलेबल सोपं असेल तर पोलीस आपल्या भागातले करतात काय, हा मुख्य सवाल आहे. तर या विषयावरती ही सगळी बैठक होती.
धन्यवाद.
नमस्कार. आज माननीय चाकणकर मॅडम यांनी आपल्या सिंहगड रोड अंतर्गत वॉर्ड ऑफिस अंतर्गत ज्या काही नागरी समस्या आहेत त्याबद्दल इथे संबंधित पदाधिकारी असतील, संबंधित सर्व अधिकारी यांची इथे बैठक घेतलेली आहे. हे नरे असतील, धायरी असतील, ही म्हणजे आपल्याकडे आली, ग्रामपंचायतकडनं आलेली आहे. प्रचंड नागरीकरणाचा लोड झालेला आहे की म्हणजे ज्या भागामध्ये लोकसंख्येची घनता कमी असायला पाहिजे तिथे आपण म्हणजे ग्रामपंचायतकालीन ज्या लाईन होत्या, ड्रेनेज लाईन असतील, पाणी पुरवठ्याच्या ज्या सुविधा असतील किंवा रस्ते असतील, आता मधल्या या समाविष्ट गावांना निधी मिळणे जेवढा आवश्यक आहे त्याचप्रमाणे ड्रेनेजच्या मोठ्या व्यासाच्या लाईन टाकणे, कारण या ज्या समस्या आहेत यांचे उपायसुद्धा लाँग टर्म आहेत. कचऱ्याची समस्या, शेवटी हे शहर आपलं आहे, आपणा सर्वांना स्वच्छ ठेवायचं आहे. ज्या जशी महापालिका प्रयत्न करायची, नागरिकांचेही साथ आम्हाला मोठ्या प्रमाणात आवश्यक आहे. तरी आपण सर्वांनी मिळून म्हणजे प्रशासन असेल आणि राजकीय व्यक्तींच्या माध्यमातून आपण हे सगळे मुद्दे सॉर्ट आउट करण्यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.